साहित्य म्हणजे माणसाला माणूस बनवण्याची प्रक्रिया असून आजच्या काळात कला आणि साहित्य विद्यार्थ्यांच्या संवेदनशीलतेला दिशा देतात. ज्याने राग आवरला त्याने वाघ आवरला याप्रमाणे पुस्तके हे राग आवरण्याचे उत्तम साधन आहे, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवी प्राध्यापक ऐश्वर्य पाटेकर यांनी केले. ते SSGM महाविद्यालयातील वाङ्मय मंडळ व IQAC आयोजित उद्घाटन प्रसंगी बोलत होते. आपल्या कविता वाचनातून त्यांनी साहित्याचे महत्त्व अधोरेखित करताना नष्ट होत चाललेल्या संवेदनशीलतेला कविताच वाचवणार आहे, असे सांगितले. प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे अध्यक्षस्थानावरून बोलताना म्हणाले, भाषिक ज्ञान हे आजच्या काळाचे भांडवल आहे. बहुभाषिक होणे व साहित्याशी नाते जोडणे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका उज्ज्वला भोर यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर भागवत देवकाते तर आभार प्रदर्शन डॉक्टर माधव यशवंत यांनी केले. कार्यक्रमासाठी कला शाखेचे प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.